या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. JCB ऑपरेटरने चारित्र्याच्या संशयावरून आपल्या बायकोचा गळा घोटण्याची घटना माळशिरस तालुक्यातील येळीव येथे घडली आहे. दारूच्या नशेत पत्नीला सुरुवातीला सर्वांगावर मारहाण केली, त्यानंतर गळा दाबून तिला जगाचा निरोप घेण्यास भाग पडलं. पत्नीचा गळा आवळल्यानंतर तिचा पाय खोडणं बंद झालं. ती निपचित पडली तेव्हा दारूच्या नशेची त्याची झिंग उतरली. त्यानंतर नराधम नवऱ्याने बायकोला कायमचे संपवण्याची घटना लपवण्याचे नाटक केले. मात्र जन्मदात्या आईला बापाने चूक नसताना संपविल्याचे सहन न झालेल्या मुलाने नराधम बापाच्या विरुद्ध माळशिरस पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. बापाने केलेल्या कांडाचे पितळ मुलाने उघड केले. दरम्यान आशाबाई सावळा निळे, वय 35, राहणार काळ्या मारुती मागे, येळीव, तालुका माळशिरस असे गळा दाबून खून करण्यात आलेल्या महिलेचे नाव आहे. तर महादेव मच्छिंद्र नवगिरे, वय 37 असे खुनाचा संशय असलेल्या नराधमाचे नाव असून त्याला 4 दिवसांच्या पोलीस कोठडी मिळाली आहे. या प्रकरणी माळशिरस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an